छात्रवीर प्रतिष्ठाननी केलेल्या उपक्रमांचा आदर्श अन्य मंडळांनी घ्यावा, असं आवाहन जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांनी केलं.
धर्मरक्षक स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या 367व्या जयंतीनिमित्त छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शंभूराजे यांच्या सिंहासनारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, श्रीकांत घाडगे, अमोल शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शंभूराजे यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक शिरीष जगदाळे आणि संस्थापकाध्यक्ष शेखर जगदाळे, संजय पारवे, नागेश घोरपडे, अजयसिंह सोमदळे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बाल शंभूभक्त समर्थ यादव यांना आपल्या मधुर आवाजात शिवगर्जना सादर करून सर्वांची मनं जिंकली.
महाराज गणपती गजपती भूपती गजाशिवपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
दरम्यान छात्रवीर प्रतिष्ठानच्या आदर्शवत उपक्रमाचं विशेष कौतुक करत वायपट खर्चाला फाटा देत प्रत्येक मंडळाने छात्रवीर प्रतिष्ठानचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून डॉल्बीमुक्त जयंती साजरी करावी, पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन यानिमित्त जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत तसंच ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनी व्यक्त केलं.
आज छात्रवीर मंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं मूर्तींचं वाटप हा कार्यक्रम आयोजित केला आणि आम्हाला बोलवलं. अतिशय आनंद वाटतो. सोलापुरात आधीच मोठ्या प्रमाणावरती उत्सव साजरे होत आहेत. उत्सवाला प्रोत्साहन निश्चित दिलं पाहिजे.
गंगण्यांनी आता सांगितलं की डॉल्बी मुक्त उत्सव साजरा करणं, आपली पारंपरिकता आहे ती जपणं, याकडे लक्ष दिलं जाईल आणि यासाठी हा कार्यक्रम स्वीकारला. चांगले विचार आहेत, फक्त ते आचरणात आणा. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना त्यांच्या आयुष्यात त्यांनी दाखवलेलं शौर्य आणि अन्य सर्व संस्कारिक जीवन यातील एक गुण जरी आपण आपल्या आयुष्यात आणला तरी आपलं जीवन सफल होईल.
यावेळी वैभव गंगणे, शिवा भोसले, नागेश घोरपडे, अजय मस्के, श्रेयश माने, शीतल जगदाळे, करिश्मा लालबेगी, ऋतुजा पवार, सुनीता माने, समृद्धी चव्हाण आदींसह शंभूप्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
छत्रपती संभाजी महाराज शंभूराजे मनामनात, शंभू जयंती घराघरात आणि गावागावात ह्या ब्रीद वाक्याने छात्रवीर प्रतिष्ठान कार्य करत आहे. मागच्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या 11 मूर्तींचं वाटप झालेलं होतं. ह्या वर्षी 21 मूर्त्यांचं वाटप हे छत्रपती संभाजी महाराजांच्या झालेलं आहे. मी सर्व शिवशंभू भक्तांना एवढंच आव्हान करतो की शंभू नीती आणि शंभू जयंती साजरी करून शंभूराजे मनामनात रुजवा, बाकी आपल्याला काही मनात रुजवण्याची गरज पडणार नाही.